तर पुढची आणखी एक दुःखद बातमी याच विमान अपघातासंदर्भातली आहे, ती म्हणजे या विमान अपघातामध्ये पंढरपूरमधलं एक ज्येष्ठ वृद्ध दाम्पत्य, या दाम्पत्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. महादेव पवार आणि त्यांची पत्नी आशा पवार या दोघांचाही मृत्यू झालेला आहे. तसंच महादेव पवार आणि आशा पवार हे दोघेही आपल्या मुलाला भेटण्यासाठी लंडनला निघत होते आणि त्यासाठीच ते या फ्लाईटमध्ये बसले. मात्र आपल्या पोराला भेटण्यासाठी निघालेल्या या मायबापाचा मृत्यू झालाय. संतोष कुलकर्णी आमचे प्रतिनिधी पंढरपूरहून आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. याच घटनेबाबत माहिती देण्यासाठी संतोष, काय अपडेट्स याबद्दल? हे वृद्ध दाम्पत्य पंढरपूरचं मुलाला भेटायला चाललं होतं, दुर्दैवी घटना अत्यंत.
हो, पवार दाम्पत्य हे सांगोला तालुक्यातील हातीद येथील आहे. त्यांचा मुलगा लंडनमध्ये असल्यामुळे ते लंडनमध्ये मुलाला भेटण्यासाठी चाललेले होते. त्या गेल्या अनेक वर्ष त्यांचा मुलगा लंडनमध्येच वास्तव्याला आहे. तो तिथं नोकरीनिमित्त वास्तव्याला आहे आणि हे दाम्पत्य आज या विमानाने लंडनला त्याला भेटण्यासाठी निघालं होतं, पण दुर्दैवाने त्यांची भेट होऊ शकली नाही आणि अपघातात त्यांचा मृत्यू झालेला आहे.
नक्कीच संतोष, खरं तर पवार या दाम्पत्याच्या मुलाशी काही संपर्क होऊ शकलाय का? कारण खरं तर आपल्या मुलालाच लंडनस्थित आपल्या मुलालाच भेटण्यासाठी ते जाणार होते. काही अधिक माहिती मिळतेय का? तसंच पवार कुटुंबियांकडनं काही माहिती मिळते का? त्यांना भेटण्याचा प्रयत्न झाला का?
प्रवास करण्यापूर्वी त्यांनी आपल्या परिवाराला फोन करून सांगितलं होतं की आम्ही लंडनला निघालेलो आहोत आणि दुर्घटनेनंतर त्यांच्या नातेवाईकांनी लंडनमध्ये त्यांचा जो मुलगा आहे त्याच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला, पण संपर्क होऊ शकत नाही. पण काही वेळात संपर्क होईल असं त्यांच्या नातेवाईकांकडून सांगण्यात आलं असून शेवटचं जे त्यांचं सांगणं होतं की आमच्या आमचं जे स्वप्न होतं मुलाला लंडनला पाठवायचं ते पूर्ण झालेलं आहे आणि आम्ही आज लंडनला जात आहोत, त्याचा आम्हाला खूप आनंद होत आहे, असं एक प्रकारचं ते बोलल्याचं प्राथमिक माहिती मिळत आहे. आता त्यांच्या मुलाशी संपर्क होऊ शकले नसल्याची प्राथमिक ही माहिती नातेवाईकांकडून देण्यात येत आहे.
नक्कीच, धन्यवाद संतोष या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय हे पवार दाम्पत्य, हे वृद्ध दाम्पत्य आपल्या लंडनमध्ये राहत असलेल्या मुलाला भेटण्यासाठी अतिशय आनंदाने आणि त्याच्या भेटण्याच्या आशेपोटी हे दाम्पत्य, हे वृद्ध दाम्पत्य लंडनला जात होतं आणि Boeing Dreamliner seven eight seven या फ्लाईटमध्ये हे दाम्पत्य होतं. तसंच या दोघांचाही, महादेव पवार आणि आशा पवार त्यांच्या पत्नी, या दोघांचाही यात दुर्दैवी मृत्यू झालाय. आपण पाहतोय या विमान अपघातात पंढरपूरमधलं रहिवासी असलेलं हे दाम्पत्य.